रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सांगवी पोलीस स्टेशन येथील दामिनी पथकातील दोन ते तीन महिला पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना डायनासोर पार्कच्या बाहेरील परिसरात दोन अज्ञात मुली आढळून आल्या. त्यांनी त्यांच्याकडे विचारणा केली असता त्या मुली त्यांच्या आईपासून हरवलेल्या असल्याचं आढळलं. त्यावेळेस दामिनी पथकाने आईचा शोध घेऊन आईची शहानिशा करून त्यांना आईच्या ताब्यात दिलेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये महिलांना, मुलींना सुरक्षा वाटावी, शाळेतील मुलींनाही कुठला त्रास होऊ नये म्हणून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दामिनी पथक तयार केलंय. रविवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्यामुळे सार्वजनिक सुट्ट्या होत्या, त्यामुळे उद्यानामध्ये गर्दी होती. त्याचवेळी पिंपळे गुरवमधील डायनासोर गार्डनजवळ तीन मुली आढळून आल्या. त्यांना विचारणा केली असता त्या आपल्या आईपासून हरवल्या असल्याचं कळल्यानंतर दामिनी पथकानं त्यांच्या आईचा शोध घेऊन त्यांच्या ताब्यात दिलंय. हे कळल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटानं यांनी त्यांचा सत्कार केलाय.
सांगवी परिसरामध्ये आपण जर बघितलं तर अनेक वेळा शाळा असतील, कॉलेज असतील आणि याच कॉलेजसाठी जे सांगवी पोलीस स्टेशन आहे त्यांनी दामिनी पथक जे आहे ते तयार करून शाळा परिसरातील गस्त घालण्यासाठी हे पथक तयार केलं होतं. कालच अशी एक घटना घडली की त्या एका गार्डनमध्ये ज्या आईपासून मुली बिछडलेल्या होत्या त्या मुलीला जे त्या आईच्या स्वाधीन करण्याचं काम जे आहे दामिनी पथकाने केलेलं आहे. आपल्यासोबत सांगवीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक घाडगे साहेब आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करू. काय सांगाल सर, एकंदरीत कालची जी कामगिरी बघता आपण काय सांगाल?
कसं आहे, माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांचे आदेश व मार्गदर्शनाप्रमाणे सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दामिनी पथकांची नेमणूक केलेली आहे. दामिनी पथकांची नेमणूक करताना एका विशिष्ट हेतूने केलेली आहे की परिसरातील मुलं, शाळा, हॉस्पिटल, मंदिर या ठिकाणी सर्व अशा संवेदनशील शील ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, स्त्रिया मुलांना चांगल्या प्रकारे फिरता यावं किंवा कुठेही त्यांना त्रास होऊ नये या उद्देशानं माननीय म पोलीस आयुक्त सो पिंपरी चिंचवड यांच्या संकल्पनेतून या दामिनी पथकची निर्मिती झालेली आहे. त्या पद्धतीनं आमच्याकडे नेमलेल्या सहा तीन दा मार्शल आहेत, त्यामध्ये सहा दामिनी आहेत. त्या सतर्कपणे नेहमी काम करत असतात. कालसुद्धा असाच प्रकार घडला आणि गार्डनमध्ये बरीच गर्दी होती, विकेंड असल्यामुळं बरीच गर्दी होती आणि त्या दरम्यान लहान लहान दोन तीन मुली आईवडिलापासून दूर गेलेल्या होत्या, परंतु त्यांचा त्यांनी आई त्या मुली मिळताच त्यांनी अत्यंत कसोशीनं एकत्र येऊन तिन्ही दामिनी चांगल्या प्रकारे कमी वेळामध्ये त्यांचा शोध घेतला आणि त्या ज्या मुली लहान लहान मुली कासावीस झालेल्या होत्या आईवडिलांच्या भेटीसाठी त्यांची भेट घडवून आणली.
ओके, यांच्यानंतर घेऊ ना, ते फोटो काढल्याच्या नंतर. जे पदाधिकारी पिंपरी चिंचवडमधले आहेत त्यांनी जे आहे आज दामिनी पथकाचा सत्कार केलेला आहे. ते कार्यकर्ते जे आहेत ते आपल्याशी बोल बोलण्यासाठी आहेत. काय काय सांगाल एकंदरीत राजेंद्र नायर साहेब?
अ, सभी प्रेक्षकों को शिव जयंती की शुभ शुभेच्छा. आज पिंपरी चिंचवड पुलिस आयुक्तालय के अंदर में सांगवी में सांगवी के दामिनी पथक के रणरागिणी लोग बहुत अच्छा काम, आ, हम पूरा पिंपरी चिंचवड का सिर उठाने के काम वो प्रकार के काम किया कि उनको उनका एक माता पिता के बच्चे का दो तीन बच्चे गुम गया, उनको पकड़ उनको ढूंढ की उनको उनका उनका पास ला के दिया. इसलिए मैं ये महिला पुलिस अधिकारियों का मैं बहुत शुभेच्छा आपको सबको, आपने बहुत अच्छा काम किया, इसलिए मैं बताना चाहता हूँ. पिंपरी चिंचवड का अच्छा काम हो गया, इसलिए मैं महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री अजीत दादा पवार साहब का, उन्होंने ऐसा बोला है हमको अच्छा काम करने वालों को सम्मान करना चाहिए, इस प्रकार का हम आज आया है. इधर सम्माननीय रामचंद्र गाडगे साहब पी आई, उनसे मैं हमने रिक्वेस्ट किया था, उनको सत्कार किया, उन्होंने बहुत अच्छा सराहा, अच्छा सपोर्ट किया. मैं उनको सभी को, क्योंकि आदरणीय अजीत दादा अजीत गवाणे साहब और नाना काटे उनके नेतृत्व में आप पूरे भोसले दोनों स्मिता भोसले मैडम और गीता भोसले मैडम और पूरा पार्टी के सब पदाधिकारी आज आया और अकबर अकबर मुल्ला भाई सभी लोग मिलकर आए, उनका सत्कार किया, बहुत अच्छा काम किया, उसके मैं ऐसा बोलना चाहता हूँ.
निश्चितच आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचवडमध्ये बहात्तर झोपडपट्ट्या आहेत आणि अनेक शाळा कॉलेज आहेत आणि याच अनुषंगाने प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दामिनी पथक जे आहे ते तयार करण्यात आलेलं आहे. मॅडम, एकंदरीत आपण जर बघितलं तर दामिनी पथकामध्ये महिलाच आहेत, तर असे कुठले आव्हानं आहेत का तुमच्या पुढे की ते पार करण्यासाठी तुम्हाला काही अडचण येते?
अ, अडचण तर नाही म्हणणार, हे आमचं कामच आहे आणि आम्ही ते चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करत आहोत. पण मला लोकांना आज सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा बाहेर कुठं फिरायला जाता किंवा गर्दीच्या ठिकाणी असता तेव्हा तुम्ही सोशल मीडियाचा वापर न करता किंवा सेल्फी वगैरे फोटो काढत न बसता आपल्या मुलावर जास्त लक्ष द्यावे. आणि विशेष बाब अशी लक्षात आलेली आहे की तुम्ही शेजारच्यांसोबत ल म्हणजे मुलांना पाठवता आणि विषय असा होतो की शेजारच्यांसोबत मुलं पाठवले असताना ते सेल्फी घेण्याच्या नादात राहतात. लास्ट इयरसुद्धा एक मॅटर असंच झालेलं आहे, शेजाऱ्यांनी बाळ आणलं आणि ते सेल्फी काढत राहिले आणि ते दोन वर्षाचं मूल गेटच्या बाहेरही निघून गेलं तरी त्यांना कुठलीही कल्पना नव्हती. आणि फोटो किंवा सेल्फीच्या नादात न राहता मुलांवर लक्ष द्यावे एवढीच आमची नम्र विनंती आहे.
निश्चितच आपण जर बघितलं तर सोशल मीडियाच्या या जगामध्ये प्रत्येकजण जो आहे तो गर्दीच्या ठिकाणी आपल्या कुटुंबासोबत फिरायला गेल्याच्या नंतर तो सेल्फी काढण्यामध्ये मग्न असतो आणि याच कारणाने जे लहान मुलं असतील ते आपल्या आईवडिलांचा हात सोडून जे आहे ते निघून जा गेल्याचं आत्ताच दामिनी पथकातील महिला पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत आज तुम्ही सत्कार केला आहे, काय सांगाल?
अ, मला आनंद होतोय की ह्या ज्या पाच रणरागिणी आहेत त्यांनी खूप छान पद्धतीने काम केले. त्याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे अजितदादांच्या मार्फत ह्यांचा सत्कार आज आणि सन्मान केलेला आहे.
निश्चितच आपण जर बघितलं तर अ, या गोष्टीचा जो आहे तो अ, सेल्फी सेल्फीचा जो अ, मॅडमने बोललं त्याचाच अ, प्रत्यय घेऊन आपण आपल्यासोबत जे मुलं आहेत त्या मुलांना सोडू नये असं आपण जे अ, एकंदरीत अ, पाहायला मिळतं आहे. काय सांगाल एकंदरीत?
काही नाही, सगळ्या पालकांना हीच विनंती की आपल्या पोरांना आपल्यापासून काही लांब नका जाऊ देऊ आणि अनोळखी आणि शेजापाजारांच्या भरोश्यावर अजिबात सोडू नका. आणि उगाचच खेळताय म्हणून बाजूला त्यांची नजर चुकीने काही त्यांना एकटं काही सोडू नका. सतत त्यांच्यावर लक्ष ठेवून राहा, जेणेकरून तुम्ही तुमच्याच सोशल मीडियावर राहता आणि अचानक एखादा अनोळखी माणूस येऊन त्यांना कुठं त्यांच्या याच्यात आमिष दाखवून त्यांना घेऊन जातो हे तुम्हालाही कळत नाही. आता आजचा पण हा प्रकार असाच घडला. त्याच्यामुळं मी हेच सांगू इच्छिते की थोडं सतर्क राहा, आपल्या पोरांना जरा आपल्या याच्यानी बोला चाला, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करा, जेणेकरून ते बाहेरच्या लोकांसोबत जास्त अनोळखी माणसाशी जास्त कॉन्टॅक्ट ठेवणार नाही. अशा हिशोबाने त्यांच्याशी कॉन्टॅक्ट.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.